sadhi manas या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता मीरा आणि सत्या हे सायकल चालवण्याच्या स्पर्धेमध्येच असतात आणि तेव्हा इथे सत्या मीराला म्हणत असतो, अगं धुमकेतू कशाला उगाच स्वतःची पण परेशानी करून घेतेस, जा ना तू घरी प्लीज, असं काय करतेस आणि असं माझ्याबरोबर तुला गोल गोल फिरून चक्कर पण येईल ना गं, नको असं करूस. त्यावरच मीरा म्हणत असते, नाही मी अजिबात कुठेही जाणार नाही, मी इथेच थांबणार आहे. आणि इथे तुम्हाला माहिती ना, तुमच्यासोबत गोल गोल फिरलं की माझी दुनिया तुम्हीच आहेत असं मला कोणीतरी म्हटलं होतं. तेव्हा सत्याला ते बोललेलं आठवतं, कारण सत्याच म्हटला होता की माझी दुनिया इथे तुझ्यासमोर गोल गोल फिरलं कीच आहे. आणि तेव्हा इथे मीराने त्याला शांत केलेलं असतं आणि इथे मी कुठेही जाणार नाही आहे, जे काही आपण करणार आहोत ते फक्त आणि फक्त इथे दोघे मिळून ह्या सगळ्या गोष्टी करणार आहोत असं मीराने आता सांगितलेलं असतं. आता मीराने ह्या सगळ्या गोष्टी सत्याला सांगितल्यानंतर सत्या मनामध्येच विचार करतो आणि मनामध्येच ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर तो म्हणत असतो, खरं पाहायला गेलं तर इथे धूमकेतूच्या आणि माझ्या इथे किती आणि कशा पद्धतीने किती काय काय गोष्टी इथे मिळून येत आहेत हे सुद्धा तेवढंच जास्त महत्त्वाचं आहे. इथे आमचे विचार त्याचबरोबर सगळं काही किती जुळतंय असा सत्या इथे विचार करतो. तर मीरा इकडे म्हणत असते, काही जरी झालं ना तरीसुद्धा मी कुठेही जाणार नाही आहे असं इथे तो बोलत असतो. त्याचबरोबर आता बघा ना, ही स्पर्धा जिंकल्यानंतर खूप काही गोष्टी होणार आहेत आणि तेव्हा इथे मीरा सत्याला पेपरने हवा घालत असते, वारं घालत असते, जेणेकरून त्याला त्रास वगैरे होऊ नये. आता इकडे सत्या म्हणत असतो, धूमकेतू मला तुझं स्वप्न पूर्ण करायचं आहे गं. त्यावर लगेचच आता इकडे जी मीरा आहे ती म्हणत असते, तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मला सोनं वगैरे ह्या अजिबात गोष्टीमध्ये कसलाच इंटरेस्ट नाही आहे. त्यावर सत्या म्हणत असतो, हो मग तुला काय हवं आहे सांग बरं. मला ना खरं सांगू का, मला माझं ना फुलांचं दुकान हवं आहे. एकदा का मला माझ्या फुलांचं दुकान मिळालं की सगळ्या गोष्टी अगदी मला पाहिजे तशा होतील. म्हणजे बघा ना, आता लगेचच सत्या म्हणत असतो, हो गं मी तर तो विचारच केला नाही. तेव्हा मीरा म्हणत असते, बघा ना इथे बाजारात मार्केटमध्ये किती वेगवेगळे फुलं येतात आणि वेगवेगळे फुलं जर आपण एकत्र घेतले, एकत्र केले तर त्याचा एक गुच्छ तयार होतो आणि त्याचबरोबर त्या वेगवेगळ्या फुलांचा इथे रंग, गंध हे सगळं वेगळं असतं, पण ते एकत्र आल्यानंतर किती छान वाटतं. त्यांचा तो बुके बनलेला, त्यांचा तो गुच्छ बनलेला किती छान वाटतं बरं. तसंच सगळं काही असतं आणि त्यामुळे मला दुसरं काही नाही बघा, मला फक्त माझं एखादं फुलांचं दुकान असलं की तरीसुद्धा खूप झालं. हे सगळं मीरा सत्याला सांगत असते. त्यावर सत्या मुद्दामूनच म्हणतो, खरंच गं धूमकेतू, मी तर ह्या गोष्टीचा विचारच नाही केला. म्हणजे बघ ना, जर इथे ही स्पर्धा मी जिंकलो आणि ह्या स्पर्धा जिंकल्यानंतर येणाऱ्या पैशातून मी जर काय करायचं ठरवलं असा विचारच नाही केला. मग आता बघ ना, इथे जर आपण ही स्पर्धा जिंकलो ना तर आपण मिळून दोघंजणं मिळून मस्त तुझ्यासाठी एक फुलांचं हारांचं दुकान टाकूयात, असं सत्या खरं तर मुद्दाम बोलत असतो. कारण इथे आता पाहायला गेलं तर इथे खरं तर सत्याचा जो काही प्लॅन आहे तो अगोदरच इथे ठरलेला होता. म्हणजे कशा पद्धतीने त्याला इथे मीरासाठी दसऱ्याला मंगळसूत्र करायचं होतं आणि मीरासाठी दसऱ्याला मंगळसूत्र करायचं असल्या कारणाने इथे तो जीवाचं रान करत होता. आणि जीवाचं रान करत असताना आता इकडे मात्र तो एका गोष्टीचा विचार करत असतो की काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे माझ्या धूमकेतूचं स्वप्न पूर्ण करायचे. आणि मीराला तो म्हणतो, मग मला एक गोष्ट सांग धूमकेतू, तुझ्या एका हातामध्ये खूप सारं सोनं असेल आणि एका हातामध्ये जर दुकान असेल तर तू काय निवडशील बरं? त्यावर लगेचच आता मीरा अगदीच आनंदून आणि हसून सांगते की हो, तुम्हाला सांगू, मी तर ना माझं फुलांचं दुकानच निवडेल, कारण मला माझं स्वप्न पूर्ण करायचं आहे, मला काहीतरी करून दाखवायचे, मला काहीतरी पैसे कमवायचे. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे मीरा बोलत असते. आणि तेव्हा सत्या इथे मनात विचार करतो, धूमकेतू काही जरी झालं ना तरीसुद्धा हे तुझं जे काही स्वप्न आहे ना ते स्वप्न मी नक्कीच पूर्ण करेल, असं इथे तो बोललेला असतो. तेव्हा आता मीरा त्याच्याकडे पाहतच राहते. ती म्हणत असते, पण मला एक गोष्ट सांगा, हे सगळं का विचारताय? अगं काही नाही गं, बस असंच विचारतोय. असं म्हटल्यानंतर आता इकडे मीरा तिचं तिचं पुन्हा आणखी तिच्याच विचारामध्ये हरवलेली असते. तर आता इकडे सत्या म्हणत असतो, अगं धूमकेतू पण ऐक ना, तू एवढा वेळ इथे नको थांबूस, तुला ना त्रास होईल गं, ह्या सगळ्या गोष्टी तू इथे नको करूस, प्लीज तू माझं थोडंसं ऐकून तरी घे. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे तो बोलत असतो. पण मीरा मात्र काही केल्या ऐकत नाही. ती म्हणत असते, नाही मी कुठेही जाणार नाही आणि काहीच करणार नाही, मी इथेच तुमच्यासोबतच थांबणार आहे. जे काही करायचं आहे ना ते आपण दोघांनी मिळून इथे करायचं आहे, समजलं? असं सुद्धा आता इकडे मीरा सत्याला सांगत असते. आता मीराला ह्या सगळ्या गोष्टी माहिती असतात. मग ती आता त्याचे हात चेपून देते, पाय चेपून देते, त्याचबरोबर जे काही सायकल चालून चालून पूर्ण त्याचे मसल्स पेन करत असतात ते सगळ्यावर सोल्युशन मीरा काढत असते. आणि हे सगळं काही ते सगळेजण पाहत असतात. खरं पाहायला गेलं तर आता मीरा किती किती सपोर्ट करत आहे ह्यासुद्धा गोष्टी त्यांच्या इथे नजरेस पडलेल्या असतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या नजरेस पडल्यानंतर आता इकडे मात्र त्यांना प्रचंड आनंद झालेला असतो. इथे सत्या म्हणत असतो, खरंच इथे धूमकेतूचे आणि माझे गुण किती जुळतायत, आमचे विचार किती मिळतायत आणि ज्या गोष्टी इथे आम्हाला हव्या असतात त्याच गोष्टी इथे आपण हे सगळं पाहत असतो. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आणि तेव्हा आता इकडे लगेचच जी काही आता ही आहे मीरा आहे ती इथे सत्याला म्हणत असते, आता मी एक काम करते, मस्त घरी जाते, घरी जाऊन तुमच्याकरिता इकडे कपडे बदलण्यासाठी घेऊन येते आणि त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की मी आता घरी जाऊन जेवण बनवते आणि तो सुद्धा डब्बा इथे तुम्हाला घेऊन येते.
त्यावरच आता इकडे सत्या म्हणत असतो, नाही हा धूमकेतू, अजिबातच पुन्हा इथे यायची गरज नाही आहे. त्यावर ती म्हणत असते, असं कसं नाही आहे, मी तर येणारच आहे. आणि असं म्हटल्यानंतर आता इकडे लगेचच जी मीरा आहे ती घरी जायला निघते. त्यावरच तिथे असलेले जे परीक्षक आहे ते म्हणत असतात, मीरा मॅडम तुम्ही नक्की नक्की जा, काहीही काळजी करू नका, आम्ही आहोत तोपर्यंत इथे तुमच्या नवऱ्याची काळजी घ्यायला. असं म्हणून मीरा आता घराकडे निघालेली असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला जे सुधाकर आहेत ते सुधाकर इथे आता देवासमोर बसलेले असतात आणि देवासमोर बसल्यानंतर सत्याच्या बाबतीत ज्या ज्या काही गोष्टी इथे होतात त्यामुळे ते खूप अस्वस्थ झालेले असतात आणि हे सगळं देवासमोर ते बसून म्हणत असतात, माझ्या सत्याच्या आयुष्यात नेमकं काय घडवलेलं आहे, त्याचबरोबर नेमकं कसलं विघ्न आणण्याचा प्रयत्न केला आहे, मला तर काहीच कळत नाही, असं सुद्धा आता इथे ते बोलत असतात. त्याचबरोबर निरुपा तिथे येते आणि निरुपा तिथे आल्यानंतर नेहमीप्रमाणेच तिची ती वायफळ बडबड सुरू असते की कशा पद्धतीने उगाचच नाही नाही त्या गोष्टी करायच्या, काय करायचं आणि बरंच काय काय ती बोलत असते. सुधाकरांना राग येतो, कारण इथे जी निरुपा आहे ती फक्त आणि फक्त इथे त्यांना घालून पाडून बोलण्याचं काम करते. त्याचबरोबर इकडे आता त्यांना त्रास होतो म्हणून ते देवासमोरून उठतात. देवासमोरून उठल्यानंतर इकडे आता म्हणजे आजी असतात त्या संध्याकाळच्या वेळेला देवापाशी दिवा लावण्यासाठी येऊन बसलेल्या असतात. पण इकडे तोवर सुधाकर आता निरुपाला म्हणतात, निरुपा जरा तरी तुझ्या जिभेला हाड वगैरे काही आहे की नाही? उठलं सुटलं उठलं सुटलं प्रत्येक वेळी तू ह्या सगळ्या गोष्टी का आणि कशामुळे बोलत असतीस, मला तर काहीच कळत नाही. त्यावरच आता इकडे निरुपा म्हणत असते, तुम्हाला त्या पोराचा त्या पोट्ट्याचा खूपच जास्त पुळका आहे ना, पण तो कसं वागतोय काय करतोय ह्या गोष्टीशी तुम्हाला काही एक घेणं देणं नाही आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की किती दिवस तुम्ही त्याला असं पाठीशी घालत राहणार आहात आणि त्याला तुम्ही पाठीशी नाही घालू शकत. त्यावरच आता सुधाकर म्हणत असतात, निरुपा हे सगळं तुझ्यामुळे होतंय, कळलं? तू ह्या सगळ्या गोष्टीला इथे जिम्मेदार आहेस, असं सुद्धा आता इथे जे सुधाकर आहे ते इथे बोलत असतात. आणि इकडे मात्र निरुपा फक्त ह्या सगळ्या गोष्टी ऐकण्याचं काम करत असते. निरुपा मुद्दामून म्हणत असते, इथे ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने देवाला प्रार्थना करून ह्या सगळ्या गोष्टी नाही होऊ शकत, हे सगळं तुम्हाला कसं समजत नाही, असं आता निरुपा इथे बोलत असते. आणि तेव्हाच आता इकडे जे सुधाकर आहे ते म्हणत असतात, एखाद्याबद्दल चांगलं बोलता येत नसेल तर कमीत कमी वाईट तरी बोलू नये, ह्या गोष्टी तुला इथे समजत नाही आहेत का निरुपा? तेव्हा इथे ती बोलत असते, जरी इथे स्वप्न जरी पूर्ण झालं ना तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा, ती पनवती काय टिकणार नाही, तिचा पत्ता वरचा कट होणार आहे. आणि त्याचबरोबर पनवती गेली की मग त्या मीराला कुठलं सुख मिळणार नाही. हे सगळं ती बोलल्यानंतर आता इकडे सुधाकर खूप चिडतात, त्यांना खूप राग येत असतो. ते म्हणत असतात, अगं कोण आहेस तू, आई आहेस की कोण आहेस, का असं बोलतेस, काय चाललेलं आहे हे सगळं? असं म्हटल्यानंतर आता निरुपा म्हणत असते, काही एक चुकीचं बोलत नाही मी, अगदीच बरोबर बोलत आहे, समजलं तुम्हाला? आता हे सगळं काही बोलल्यानंतर इकडे मात्र आता इथे जे सुधाकर आहेत त्यांना मात्र प्रचंड राग आलेला असतो आणि तो सुद्धा इथे जे काही निरुपा आहे तिचा राग आलेला असतो आणि निरुपाचा एवढा सगळा राग आल्यानंतर आता मात्र काही जरी झालं ना तरीसुद्धा सुधाकरांनी चांगलीच निरुपाची नांगी ठेचलेली असते, कारण जी निरुपा आहे ती एक नंबरची मूर्ख दाखवलेली आहे प्रेक्षकांनो. हो खरंच अगदीच बरोबर आहे, कारण हिला फक्त आणि फक्त तो पंकज आणि ती देविका, आता तर रिया का तर रिया 50 तोळे सोनं घेऊन आली म्हणून ती रिया, बस याच्या पलीकड तिला कसलंही आणि काहीही घेणं देणं नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा इथे आता विचार केल्यानंतर जे सुधाकर आहे ते म्हणत असतात, अगं जनाची नाही कमीत कमी मनाची तरी लाज ठेव जरा निरुपा, किती किती खालच्या थराला जाऊन ह्या सगळ्या गोष्टी इथे करणार आहेस तू, समजलं, नको बोलूस माझ्या मुलाबद्दल काहीही, असं ते म्हणत असतात. तर इकडे दुसऱ्या बाजूला आता सूर्योदय जवळजवळ डोक्यावर आलेला असतो आणि सूर्य जवळजवळ डोक्यावर आल्यानंतर इकडे आता सत्याला घाम फुटत आलेला असतो. सत्याला घाम फुटत असतो, त्रास होत असतो आणि तेव्हा त्रास होत असताना इकडे मात्र मीरा जी आहे ती डब्बा आणण्यासाठी घराकडे निघालेली असते, पण तिचा मध्येच पाय अडत असतो, कारण सत्याला होणारा त्रास तिला आता इथे पाहवत नसतो. तिचं असं म्हणणं असतं की नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी इथे अशा नको व्हायला, कारण तिला सत्याची खूप जास्त काळजी असते आणि सत्याची एवढी काळजी असतानाच आता इथे हे सगळं तिला पाहावं लागणार असतं. तर आता इकडे मात्र जेव्हाच मीरा हे सगळं पाहते आणि पुन्हा एकदा सत्या थोडासा तिला बरा वाटत असतो आणि सत्या थोडासा बरा वाटत असतानाच आता मीरा विचार करत असते, नाही नाही आता हे तर बहुतेक बरे दिसत आहेत, आता मला घरी जायला पाहिजे आणि ह्यांच्यासाठी छान गरम गरम जेवण वगैरे हे सगळं काही घेऊन यायला पाहिजे. काही जरी झालं ना तरीसुद्धा मला ह्यांची ही अशी अवस्था नाही पाहणार वगैरे नाही बघवणार, असा इथे ती विचार करत असते. तर इकडे आता दुसऱ्या बाजूला ज्या काही आजी आहेत त्या आजी मात्र इथे एक गोष्ट करतात आणि ती म्हणजेच की आता त्या देवासमोर बसलेल्या असतात आणि देवासमोर दिवा लावण्याचं काम करतात. देवासमोर दिवा लावत असतानाच त्यांना इथे सुधाकर डोक्याला हात लावून बसलेले दिसत असतात आणि सुधाकरांनी इथे डोक्याला हात लावून बसल्यानंतर आता लगेचच इकडे ज्या आजी आहेत त्या म्हणत असतात की हे सगळं काय चाललेलं आहे आणि त्याचबरोबर इथे असा तिन्ही सांजेच्या वेळेला इथे तू देवासमोर असं इथे डोक्याला हात लावून का बसला आहेस, आणि तेव्हा इथे आता त्यांना खूप जास्त टेन्शन येतं. त्यावरच आता इकडे आजी म्हणत असतात, हे बघ सुधाकर, नको अशी काळजी करूस आणि त्याचबरोबर काहीही होणार नाही आहे, सगळं काही व्यवस्थित होईल, सगळ्या गोष्टी इथे व्यवस्थित होतील, तू अजिबात इथे काळजी करू नकोस, हे सगळं काही आता इथे ते बोलत असतात. त्याचबरोबर तेवढ्यातच निरुपा तिथे येते आणि निरुपा तिथे आल्यानंतर आता इकडे मात्र ती एका गोष्टीचा विचार करत असते की आता काय करायचं, कशा पद्धतीने ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी इथे काय करू, कशा पद्धतीने इथे मॅनेज करू, असा इथे ती विचार करत असते. आता हे सगळं इथे होत असताना मात्र एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट झालेली असते प्रेक्षकांनो, आणि ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता बघा ना इकडे जी निरूपा आहे, निरूपा एकाच एकाच सतत सतत एकाच गोष्टीचा इथे विचार करत असते आणि एकाच गोष्टीचा विचार केल्यानंतर तेवढ्यातच आता इकडे जी आजी आहेत त्या म्हणत असतात, काय गं काय चाललेलं आहे? आणि त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की आला का तुझा तो पंकज आला? असं बोलल्यानंतर आता इकडे मात्र जी निरूपा आहे ती विचार करत असते, ही म्हातारी काही शांत बसणार नाही, काही करून मला काहीतरी करावंच लागणार आहे. तेवढ्यातच आता इकडे आजी म्हणत असतात, अगं मी तुला काहीतरी विचारलंय ना, आला का तुझा तो लाडका, आला का मॉमचा लाडका? असं म्हटल्यानंतर आता निरूपा आवाजूनच बघत असते आणि तेव्हा ती एका गोष्टीचा विचार करते की नाही नाही, ही म्हातारी काही शांत बसणार नाही, त्यामुळे मला आता काहीतरी करावं लागेल. त्यावरच आणि नथ सापडली का गं? तेव्हा इथे निरूपा म्हणत असते, नाही नाही, म्हणजे शोधण्याचं काम चालू आहे ना, शोधण्याचं काम चालू आहे, अजून नाही सापडली? अगं कुठे कुणाला तरी विचारायचं. त्याचबरोबर इथे त्या सगळ्या गोष्टी इथे आरोप करण्याआधी आपण बरोबर आरोप करतो की नाही, का चुकीचे आरोप करतो, का खोटे आरोप करतो, हे सगळं आपण तपासायला पाहिजे की नाही निरूपा? का उचलली जीभ आणि लावली ग टाळ्याला, असं नाही करायचं. तू एकदा ह्या सगळ्या गोष्टी इथे पाहायच्या होत्यास ना, असं आता इकडे मुद्दामूनच आजी तिला बोलत असतात. तर इकडे मात्र सत्याची हालत खूपच जास्त नाजूक होत चाललेली असते. बराच वेळ उलटून गेलेला असतो सायकल चालवून चालवून आणि त्यामुळे त्याला होणारा त्रास हा तिथे जमलेल्या सगळ्यांना दिसत असतो. आणि तिथे जमलेल्या सगळ्यांना हा त्रास दिसत असताना आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला ज्या आजी आहेत त्या म्हणत असतात, अगं हो निरूपा, पण तरीसुद्धा. तेवढ्यातच आता तिथे पंकज येतो आणि पंकज आल्यानंतर लगेचच आजी त्याला म्हणत असतात, काय रे पंकज आलास तू? तेव्हा एक काम सांग, एक गोष्ट मला सांग, मी तुला जे काम सांगितलं होतं ते काम इथे झालेलं आहे का आणि तू ती वस्तू घेऊन आलेला आहेस का? असं म्हणता क्षणी आता इकडे तर जो काही पंकज आहे त्याला तर खूपच मोठा धक्का बसतो. अरे काय झालं सांग ना, कसलं काम, काय झालंय, असं निरूपा विचारते. नाही नाही काही नाही आई. काही नाही कसं? मला वाटतंय तू तुझ्या आईला, तुझ्या त्या लाडक्या मॉमला सगळं काही सांगितलं नाहीस वाटतं. हां, तू सांगतोस का मी सांगू, बोल ना, असं आता आजी म्हणत असते. त्यावरच आता इकडे तो म्हणत असतो, नाही नाही काही नाही आहे, तुम्ही असं का म्हणताय मला नाही कळत आहे. कसं काही नाही आहे? काहीच नाही, खरंच काही नाही आहे? असं बोलल्यानंतर आता इकडे मात्र आजी एका गोष्टीचा विचार करत असतात. ए बघ, जे काही सांगितलं होतं आणि जे काही तुला बोलायला लावलं होतं ते सगळं गपगुमानं सगळं बोलायचं, काय समजलं? आणि काय रे, नथ सापडली का नाही? मग नथ आणली की नाही? हो हो आणली ना नथ. त्यावर सुधाकर म्हणत असतात, काय नथ आणली म्हणजे? म्हणजे ह्याच्याकडे नथ होती? हो बरोबर आहे. काय मग आता तू हे सगळं काही सांगणार आहेस का मी सांगू? असं बोलल्यानंतर आता मात्र इकडे जो काही पंकज आहे, पंकजला तर खूपच मोठा धक्का इथे बसतो आणि पंकजला एवढा मोठा धक्का बसल्यानंतर ते विचार करतात की हे सगळं काय आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने आणि कशामुळे झालेल्या आहेत असं इथे ते विचार करतात. त्याचबरोबर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इकडे रिया आलेली असते. रिया इथे आल्यानंतर आता लगेचच ती एका गोष्टीचा विचार करते आणि ती म्हणत असते इथे हे सगळं काही काय चाललेलं आहे. त्यावरच आजी म्हणत असतात, काय गे निरुपा, तू ह्या सगळ्या गोष्टी इथे सांगणार आहेस का मी सांगू? बोल ना. अगं जसं तू इथे सत्यावर नाही नाही ते आरोप केले होतेस, सत्याचा अपमान केला होतास, सत्याला घालून पाडून तू बोलली होतीस, ते सगळं इथे तू करणार आहेस की नाही? बोल ना, बोल लवकर, मी तुझ्याशी बोलत आहे. असं बोलल्यानंतर आता इकडे मात्र निरुपा म्हणत असते, नाही नाही सासूबाई, आता त्याची काय गरज आहे, नथ सापडली ना. आणि तेवढ्यातच आता तिथे देविकासुद्धा आलेली असते, रियासुद्धा आलेली असते. हे सगळं ते पाहत असतात आणि इकडे मात्र सुधाकर म्हणतात, काय नथ सापडली? हा म्हणजे सापडली ना, सापडली, नथ सापडली, तुम्ही नका एवढा विचार करू. काय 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 म्हणालीस काय तू? मी नको एवढा विचार करू म्हणजे कुठे सापडली नथ? अगं निरुपा, कशाला उगाचच खोटं बोलतेस, कशाला उगाचच नाही नाही त्या गोष्टी इथे सांगतेस? तुला काय सांगितलंय मी की इथे तू सांगणार आहेस का इथे मी सांगू का पंकज सांगतो, कोण कोण सांगणार कोण आहे असं आता इथे ती विचारत असते. इकडे मात्र आजी काही शांत बसत नाहीच. आजी लगेचच आता इकडे पंकजचा हात हातामध्ये धरतात आणि पंकजचा हात हातामध्ये धरल्यानंतर त्या त्याला म्हणत असतात, अरे मला एक गोष्ट सांग, तू हे सगळं काय करणार आहेस, कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी इथे तू करणार आहेस, मला काही कळेल का? असं म्हटल्यानंतर आता इकडे मात्र जी निरुपा आहे तिला तर काही केल्या समजत नसतं, काय करावं, कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी कळाव्या हे तर तिला काहीच कळत नसतं. कारण आता हा भामटा जो आहे ना, ह्या भामट्यामुळे हे सगळं काही घडलेलं असतं. आणि तेव्हा इकडे पुन्हा निरुपा म्हणत असते, नको नको नको, त्याची काही गरज नाही, काही नाही, काय नाही झालेलं, काही नाही, असू देत ना, आता झाल्या त्या गोष्टी, उगाचच आपण कशाला ते सगळं उकरून काढायचं आहे, कशाला उगाचच आपण त्या सगळ्या गोष्टी इथे करत बसायच्यात, नको नको नको, आपण काहीही करायला नको, काही नाही होणार आहे, असू द्यात ना, कशाला उगाचच. पण इकडे मात्र आता लगेचच निरुपा थोडी शांत बसलेली असते, कारण आजी काही शांत बसत नाहीत. आजी शांत न बसल्यामुळे आता इथे ती विचार करत असते, अरे सुधाकर, तुला एक गोष्ट सांगते, हे सगळं हिच्यामुळे झालेलं आहे, ही ह्या सगळ्या गोष्टीला इथे जिम्मेदार आहे. म्हणजे बघ ना, इथे बघ हे सगळं काय आहे, तर ही नथ जी आहे ना ती ह्या इथे पंकजने चोरलेली आहे. तर इकडे मात्र लगेचच आता नाही नाही झालं ते सगळं काही संपलेलं आहे ना, कशाला उगाचच आपण बोलायचंय. त्यावर रिया म्हणत असते, अगं तुझ्या नवऱ्याने इथे नथ चोरलेली आहे आणि तू सरळ सरळ ह्या सगळ्या गोष्टी बोलतेस. त्यावर लगेचच आता इकडे देविका म्हणत असते, जे काही आहे ना त्या सगळ्या गोष्टीचा आपण लगेचच सोक्षमोक्ष लावूयात.
तर इकडे आता मीराने सत्याला जेवण दिलेलं असतं, त्याचबरोबर इथे ती तशीच तिथे खुर्चीवरच डुलक्या घेत असते. तर इकडे आता सत्या सायकल चालवत असतो, पण याला मध्यरात्री खूप झोप सहन होत नसते आणि त्यामुळे तो झोपेतच अडखळत सायकल चालवत असतो. पण प्रेक्षकांनो, आता हे पाहणं खूपच रंजक. मीरा आता इथे सत्याची साथ कशी देईल आणि त्याचबरोबर सत्या ही स्पर्धा जिंकेल का आणि सत्याचं इथे कौतुक आणि त्याचबरोबर स्वागत मस्तपैकी होईल का, हे पाहूयात येणाऱ्या पुढील काही भागामध्ये. तोपर्यंत पाहत रहा साधी माणसं.